नमस्कार मंडळी, जय जवान जय किसान. आमचा तनू, तनू पाय रे, होय शेलम्या हाय कर, जय भीम म्हण.
वत पाय. जय भीम.
हम्म पोट्टू आणि शरम ते पोट्टो ते. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान जय किसान. माझी आई संत शिवून शिलून राहिली, पाहू शकता. आजचा मेनू आहे वांग्याची भाजी, पोळी, चटणी. आज काही नाही आहे. कुठून बोलत आहेत नक्की कमेंट करून सांगा. यूट्यूबवर बघत असाल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो आणि कमेंट करून सांगा कुठून बोलता. आम्ही आहे अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुका एक दिलारपूर छोट्याशा गावामधून आणि मी शेतात आलेलो आहे. कापूस वेचणं चालू आहे, बघू शकता. तुम्हाला एक गाठोड दिसून राहिलं. आलो आम्ही कापूस वेचायला. आईनं आईनं शिल्लक संतर संतर बघू शकता. बघा संतर, संतर चिवडा आहे दिवाळीचा. दिवाळीचा चिवडा आणला घरी जेवाले, बघू शकता. आता आम्ही या जेवण करायला सगळेजण. हे घास घेतला, वांग्याची भाजी गपगप शिरा, तर संत्र्याची फोड, तर चिवडा मस्त. तुमचा संपला का दिवाळीचा फराळ? आमचा संपत आला, बघू शकता तुम्ही. तनिष जेवण करायला बसला आहे, आई बसली आहे बघा. आई माई जय भीम म्हण, म्हण ना जय भीम. ज्वारी येते तिच्या जय भीम म्हणणं. बघू शकता तुम्ही, हाताने हसून राहिला. झाला का तुमच्या घरातला कापूस ना?
नाही.
वाचाचा बाय लागत असेल तर आम्ही आहे, आम्हाला सांगता, आम्ही येतो कापूस येताले. हम्म
पैसे मागायला तर नेले दादा.
समजला का? शंभर रुपये मन, दहा किलोचा शंभर. आमची इथे चालू आहे. तुमच्याकडे किती आहे? हम्म भली भूक लागली भाऊ मला. चार ते पाच मन मी असला कापूस पन्नास किलो, पाचशे पाचशे कमावले म्या.
गांडीनं खाते करते
संत्र्याची फळ खातो.
दिवसभराचा येथून राहिला.
बघू शकता, माईने असला दहा मन, याने असला तीन मन. ढुंगणाकून ढुंगणाकून असला ना
अरे.
कापूस. वातावरण भलं टाईट आहे, हवा आहे. तुमच्याकडे वातावरण कसं आहे आणि तुमच्याकडे काय भाव चालू आहे कापसाले? मजूर नसन भेटत तर आम्हाला सांगा, आम्ही येतो कापूस झाले. हम्म बघा, त्यांना नुसता भातच खाऊन राहिला, भाजी खात नाही.
तूच नसन खात.
पा, नुसता भातच खाते. पा, तिखट लागते ना त्याच्याले, त्याच्यानं. वार पाहून घ्या, मस्त गार गार हवा आहे, झाडाखाली बसलेला आहे. असा वाटला का फाईव्ह स्टार मध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण करून राहिलो भाऊ, असं वाटू राहिलो. वावरातली मजा घरी नाही आहे भाऊ, पुरा शहरात नाही आहे. मस्त वावराच्या ठिकाणी डब्बे आणा, मस्त जेवाव, खतरनाक. रोडगे वरणा पण रोडगे वरण, वांग्याची भाजी, गप शिरा.
मला हे पाहिजे आलू.
तुला आलू दे काढून, आलू बोला खाली हो. कुठून कुठून बोलता नक्की कमेंट करून सांगता बरं. हम्म
बात घे.
बघू शकता माझी आई, बघू शकता तनू, बघा तनू, तनू म्हण लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून.
लाईक सबस्क्राईब करा.
कसं पाहिजे मग
लाईक सबस्क्राईब करा.
फेसबुकवर बघत असाल तर
फेसबुकावर असाल तर फॉलो करा.
फॉलो करा. ऐकलं काय वाटत ना?
मी लाडका तनिष.
निस्ता शरम ते पोट्टी आणि निस्ता दुसरा का दुसरा का येत काही नाही. हुशार नाही आहे तो,
अरे हुशार आहे, चालला मोठा तिथं म्हणाले तो नाले विचारतो.
हुशार नाही आहे तो,
तूच हा सांगता.
ढ आहे ढ.
आमच्या नाव.
बस.
चला मग दादा.
असं म्हण, मी हुशार आहे.
जय जवान, जय किसान.